नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहर्ष स्वागत आपलं यूट्यूब चॅनल Master Vaibhav Hireमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत practice paper class tenth इंग्लिशचा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सराव परीक्षा किंवा पूर्व परीक्षा यासाठी आपण इंग्लिश विषयाचा इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी practice question paper, practice paper बघणार आहोत. सो जर तुम्ही या व्हिडिओवरती किंवा आमच्या चॅनलवरती सर्वप्रथम नवीन आले असणार तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा, कारण अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका तुम्हाला बोर्डाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. सो व्हिडिओला लास्ट एंडपर्यंत बघा, खूप काही I am P questions वगैरे मी तुम्हाला सांगणार आहे, काही टिप्स अँड ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. इंग्लिश विषयामध्ये अधिकाधिक मार्क्स, अधिकाधिक गुण कशा पद्धतीने तुम्हाला मिळवता येतील या सर्व गोष्टी मी सांगणार आहे. आणि जेव्हा तुमचा बोर्डाचा पेपर असणार आहे त्यावेळेला देखील आम्ही I am P प्रश्न काय येऊ शकतं, कोणते एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आहे, कोणते प्रश्न तुमच्या परीक्षेत तुमच्या पेपरमध्ये येणारे दोन हजार चोवीसला हे आम्ही तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही फक्त आणि फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. जेव्हा तुमचा बोर्डाचा पेपर असेल, फक्त एक ते दीड महिना बाकी आहे, त्यावेळेला आम्ही तुम्हाला खूप बेस्ट क्वालिटी व्हिडिओज प्रोव्हाइड करणार आहे. सो प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. आणि ही प्रश्नपत्रिका आहे, सराव पेपर असतो किंवा पूर्वपरीक्षेची, दोघां दोन्ही पेपरसाठी तुम्हाला ही प्रश्नपत्रिका अत्यंत उपयुक्त आहे, तसेच बोर्डासाठी. सो प्लीज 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 व्हिडिओला लास्ट एंडपर्यंत बघा. चला व्हिडिओ व्हिडिओला स्टार्ट करूया. Activity sheet, standard tenth subject आहे इंग्लिश आणि यासाठी मार्क्स, यासाठी गुण आहेत ऐंशी, वेळ दिलेला आहे तुम्हाला तीन तास. आता सेक्शन वनकडे वळूया. सेक्शन वन आहे लँग्वेज स्टडी, ज्यामध्ये आपल्याला क्वेश्चन वन आहे do as directed attempt any four. आता do as डायरेक्टेडमध्ये अटेम्प्ट एनी फोर आहे. पहिल्यामध्ये आहे complete the following words by using correct letters. यामध्ये पहिला आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला स्पेस, परंतु ए जो आहे तो मिसिंग आहे, तर ए तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो ॲनिमल, ज्यामध्ये तुम्हाला I missing आहे, आय टाकायचा आहे. त्यानंतर काय विद्यार्थी मित्रांनो काय येणार, फाउंड येणार. ओके, you जो आहे तो मिसिंग आहे. त्यानंतर काय येणार, स्क्रीम, स्क्रीम येणार का, हो स्क्रीम येणार. यामध्ये ई जो आहे तो मिसिंग आहे, तो टाकायचा आहे. ओके, आणि जरी माझ्याकडनं काही चुकीचं झालं असेल तुम्ही ते करेक्ट करून घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सेकंडमध्ये तुम्हाला put the following words in alphabetically order. बघा हा प्रश्न खूप सोपाच असतो, तुम्हाला हे अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये फक्त सेट करायचं असतं आणि तुम्हाला इथे दोन गुण मिळत असतात. बघा अल्फाबेटिकली ऑर्डरमध्ये सेट करण्यासाठी पहिलं तर खूप सिम्पल असतं, जे ए बी सी डीच्या रूपात असतं, परंतु ते तुझे दुसरं असतं लेटर, पहिलं प्रत्येक शब्दाचं लेटर हे सारखंच असतं, त्याचं दुसरं लेटर बघून तुम्हाला ते अरेंज करावं लागतं. ओके ठीक आहे, जेव्हा तुमचा बोर्डाचा पेपर असेल ना तेव्हा ह्या सर्व I am P वगैरे आम्ही तुम्हाला सांगू. आणि तसेच विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडनं एक कृतीपत्रिका, दोन तीन कृतीपत्रिका आम्ही व्हाईट बोर्डवरती सोडून घेऊ. सो तुम्ही फक्त आणि फक्त व्हिडिओला लाईक करा आत्ताच आणि चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. आमच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी तुम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि तुम्हाला स्क्रीनवरतीच आमचा व्हॉट्सअपचा नंबर देखील दिसत आहे, त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता, मेसेज वगैरे करू शकता. तिसरा आहे पंक्च्युएट the following sentences. आता पंक्च्युएट the following सेंटेन्सेसमध्ये पहिला आहे we want it now change the word, sorry chanted the crowd. आता पंक्च्युएट करायचं आहे तुम्हाला यामध्ये, जसं की स्वल्पविराम झाला, पूर्णविराम झाला, प्रश्नचिन्ह झालं, हे सर्व ॲड करायचं आहे. त्यानंतर what is your name little one, what is your name little one. आता यामध्ये तुम्हाला पंक्च्युएट करायचं आहे, पूर्णविराम झाला, स्वल्पविराम झाला किंवा जे काही असेल फुल स्टॉप वगैरे कोमा, हे सर्व तुम्हाला देऊन ते पूर्ण करायचं आहे. त्यानंतर चौथा आहे make four words each minimum three letters using the letters in the given word performance. आता विद्यार्थी मित्रांनो परफॉर्मन्स या शब्दापासून तुम्हाला तीन वर्ड शब्द बनवायचे आहेत. पाचवा आहे तुम्हाला write the related words as shown in The examples. यामध्ये आहे work quickly, fast. Okay, work इथे क्विकली आहे, इथे फास्ट करा, स्लो करा, त्यानंतर अर्जंट करा आणि यामध्ये डिले करा. ओके, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो सिक्समध्ये complete the following word chain of verbs. आता वर्बची वर्ड वर्ब्स म्हणजे सर्वनामांची, सॉरी सर्वनाम म्हणजे प्रोनाउन. ओके, वर्ब म्हणजे काय? क्रियापद. क्रियापदांची विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला वर्ड चेन कंप्लीट करायची आहे. Add four words beginning with the last letter of the previous word. जसं की आता रीड, तर डीपासून काय येणार विद्यार्थी मित्रांनो? ड्रॉ. त्यानंतर ड्रॉच्या लास्टला डब्ल्यू येत आहे, तर डब्ल्यूपासून जो वर्ड येणार, वर्ब येणार, तर ते वर्ब तुम्हाला लिहायचं आहे आणि त्याच्या लास्टला जो येणार त्यापासून तुम्हाला ते क्रिएट करून वर्ड चेन कंप्लीट करायची आहे वर्बची. त्यानंतर बीमध्ये आहे do as directed, सूचनेनुसार कृती करा. यामध्ये पहिला आहे अटेम्प्ट एनी वन, कोणतं एक करायचं आहे. ज्यामध्ये एमध्ये आहे make a meaningful sentence by using the phrase to be afraid of. आता टू बी अफ्रेड ऑफ याचा वाक्यात उपयोग करून विद्यार्थी मित्रांनो एक विधान बनवायचं आहे, वाक्य बनवायचं आहे. त्यानंतर ऑर हे नसेल करू शकत तर बीमध्ये आहे add a clause to the following sentence to expand it meaningfully. Kedar compose a poem which dot dot dash dash dash. आता क्लॉज ॲड करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सेकंड अटेम्प्ट एनी वन, यामध्ये पहिला आहे एमध्ये add a prefix or suffix to make new words. Calculate calculate okay calculation होईल. त्यानंतर फॉरगेट, फॉरगेटचं काय करू शकता? फॉरगेटेड किंवा फॉरगॉटन, किंवा तुम्ही असंही करू शकता जस्ट अनफॉरगट असं. किंवा ऑरमध्ये आहे तुम्हाला मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचा आहे, कॅल्क्युलेटचा वाक्यात उपयोग करून तुम्ही मिनिंगफुल सेंटेन्स बनवा, किंवा फॉरगेटचा वाक्यात उपयोग करून तुम्ही एक अर्थपूर्ण वाक्य बनवा. Calculate, I want to calculate my physics calculation. Or फॉरगेटचं जर करायचं असेल तर I forgot that work which you told me. Okay, तुम्ही सांगितलेलं जे काही काम होतं ते मी विसरलेलो आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. सेक्शन टूमध्ये आहे टेक्स्च्युअल पास पॅसेज. यामध्ये क्वेश्चन टू आहे, एमध्ये आहे read the following passage and complete the activities. A one आहे कंप्लीट the following sentence. बघा विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन टूमध्ये तुम्हाला पाठ्यपुस्तकातील एक उतारा असतो आणि त्यावरती काही प्रश्न विचारले गेलेले असतात. हा उतारा वाचायचा असेल स्क्रीनशॉट घ्या, अदरवाईज पी डी एफ हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअप स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. परंतु मॅनेजमेंट तुम्हाला पी डी एफ तेव्हाच प्रूव्ह करेल विद्यार्थी मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला ते सेंड करेल, प्रोव्हाइड करेल. जर तुम्ही आमच्या व्हिडिओ पूर्णपणे बघितलेले असतील चार ते पाच, then तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, तुमचे एक दोन कमेंट्स त्यांना रिसीव्ह झालेले असतील यूट्यूबवरती, ओके, आणि तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन असेल देनच ते तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड करतील. अदरवाईज तुम्हाला किती काही दिलासा देण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला पी डी एफ भेटणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हा परिच्छेद आहे, हा परिच्छेद तुम्ही पूर्णपणे वाचा, स्क्रीनशॉट घ्या. आणि आता बघा यामध्ये ए वन आहे कंप्लीट the following sentences. फर्स्टमध्ये आहे the we the writer offered the baby langur dash dash dash. त्यानंतर सेकंडमध्ये आहे the baby langur was in state of dash dash dash. त्यानंतर थर्डमध्ये आहे the mother langur was Sitting on their dash dash dash. आणि फोर्थमध्ये आहे splashes of cold water made the baby dash dash dash. आता बघा, चार विधाने आहेत, तुम्हाला ती पूर्ण करायची आहे. सर्वप्रथम परिच्छेद वाचा आणि then तुम्ही ते पूर्ण करा. त्यानंतर ए टूमध्ये आहे arrange the following events as per their sequence. आता विद्यार्थी मित्रांनो, घटना कालानुक्रमानुसार तुम्हाला लावायच्या आहेत. जशा जशा त्या घटना घडल्या त्या तुम्हाला लावायच्या आहेत. बघा, बोर्ड परीक्षेमध्ये हा उतारा आहे ना खूप I am P आहे तुम्हाला. ओके, हा उतारा खूप I am P आहे आणि ॲट the last जेव्हा बोर्डाचा पेपर असेल तेव्हा काय एक्सपेक्टेड आहे असे उतारे मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. सो तुम्ही फक्त आणि फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून सेट करा ऑल नोटिफिकेशनवरती, तुमच्यापर्यंत ऑटो व्हिडिओज प्रोव्हाइड होतील. ओके, येतील. आता बघा, अरेंज the following, जसं की मी तुम्हाला सांगितलं घटना कालानुक्रमानुसार लावायचे आहेत. त्यानंतर मॅच the सायनोनियम्स. ओके, आता सायनोनियम्स मॅच करायचे आहे. कॉलम ए, कॉलम बी, यामध्ये आहे ट्रोमा, त्यानंतर आहे कूप, त्यानंतर आहे स्टीर आणि त्यानंतर आहे मोशन लेस. ओके, फक्त तुम्हाला मॅच करायचे आहेत. ओके, सायनोनियम्स तुम्हाला मॅच करायचे आहेत. त्यानंतर आहे do as directed. Do as डायरेक्टेडमध्ये दिला आहे विद्यार्थी मित्रांनो first the baby remained motionless, make negative without changing the meaning. अर्थ न बदलता हे वाक्य नकारार्थी बनवायचं आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो she simply sat there quiet there quietly. Choose correct question tag. Question tag choose करायचा आहे. Doesn't she, wasn't she, didn't she, don't she अशा पद्धतीने. त्यानंतर ए फायमध्ये आहे how will you help an injured bird or animal. एखाद्या घायाळ पक्षाला किंवा एखाद्या घायाळ प्राण्याला ज्याला लागलेलं आहे त्याला तुम्ही कशा पद्धतीने मदत कराल हे तुम्हाला स्वमत लेखन करायचं आहे. त्यानंतर आहे क्वेश्चन टू बीमध्ये read the following passage and do the acti and complete the activities. B one complete the sentences. आता बघा, हा परिच्छेद आहे, हा परिच्छेद तुम्हाला वाचायचा आहे आणि त्यावरती काही प्रश्न आहेत. स्क्रीनशॉट घ्या तुम्ही, एच डी क्वालिटीमध्ये व्हिडिओची क्वालिटी हाय क्वालिटीवरती सेट करा आणि then तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तेव्हा तुम्हाला video sorry yes screenshot H डीमध्ये तुम्हाला मिळेल. क्वेश्चन टू बीमध्ये आहे read the following passage and do the activity, ज्यामध्ये बी वन आहे कंप्लीट the sentences. सर्वप्रथम उतारा वाचल्यानंतर याची उत्तरे तुम्हाला देता येणार. यामध्ये पहिला आहे Deepchand nicked dash dash dash. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो there was dash dash and merchant store. त्यानंतर थर्डवाला आहे dash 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 said the bird has flown. त्यानंतर फोर्थमध्ये आहे dash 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 had thousand rupees in savings. Okay, त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो बी टूमध्ये the news circulated among the customer spread to dash dash dash. चार नावे लिहायची आहेत, वन टू थ्री फोर अशा पद्धतीने नावे लिहा डायग्राम. परंतु बोर्ड एक्झाममध्ये जेव्हा तुम्ही जाता आणि एक विद्यार्थी उत्तरे तर करेक्ट लिहिता परंतु डायग्राम काढत नाही, तर बोर्डाच्या नियमानुसार तुम्हाला अशाच्या अशा डायग्राम काढून त्याची उत्तरे अशाच पद्धतीने तुम्हाला फिलअप करावी लागतात, आन्सर्स अशाच पद्धतीने लिहावं लागतात डायग्राममध्ये. त्यानंतर बी थ्रीमध्ये आहे write any four describing words from the passage. या पॅसेजमधून विद्यार्थी मित्रांनो कोणती चार डिस्क्रायबिंग वर्ड्स तुम्हाला लिहायचे आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो do as directed, सूचनेनुसार कृती करा. यामध्ये पहिला आहे Seth Govindram has left town, turn it into past perfect tense. Past perfect टेन्समध्ये हे वाक्यदान तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो सेकंडमध्ये the elderly gentleman did not believe it, make it make it yes no question tag. Okay, no question, yes no question, म्हणजे याचं येस नो क्वेश्चनमध्ये तुम्हाला बनवायचं आहे.
The elderly gentleman did not believe it. Okay, can in elderly gentleman believed it, yes or no? तर याचं उत्तर जे काही येणार ते तुम्हाला फक्त क्वेश्चन बनायचं आहे. त्यानंतर फी पायमध्ये आहे do you believe in rumours, if yes or not why. तुम्ही अफवांवरती विश्वास ठेवता का? ठेवता तर का ठेवता आणि नसेल ठेवत तर का नाही ठेवत, याचं कारण तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर सेक्शन, तुम्हाला सर्वांचा आपल्या सर्वांचा आवडता सेक्शन आहे पोएट्री, ज्यामध्ये क्वेश्चन थ्री आहे read the following stanza and do the activities given below. यामध्ये ए वन आहे कंप्लीट the following. सर्वप्रथम आता तुम्हाला एक कविता दिली आहे, कवितेचा स्क्रीनशॉट घ्या आणि त्यानंतर बघूया आपल्याला काय उत्तरे आहेत, काय प्रश्न आहे. यामध्ये आहे तुम्हाला कंप्लीट the following, कविता वाचून तुम्हाला त्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. The poet want to keep his body dash dash dash. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो the bright road will be lead to dash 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 great success or great distress असं असेल तर ग्रेट सक्सेस. ओके, त्यानंतर the poet wishes to company of dash dash dash. The poet prays the Lord help him to stand for dash dash dash. Okay, सर्वप्रथम ही टीनेजर्स प्रेयर कविता तुम्हाला देण्यात आलेली आहे आणि यावरती काही प्रश्न आहेत ते तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यानंतर एटोमध्ये आहे मॅच the following, ज्यामध्ये आहे the road of life to see clearly when temptations come your way, the leads to great distress that leads to great success. तर travel down the darkened road. त्यानंतर आहे the poet want to God to open up his eyes to see clearly. Okay, त्यानंतर आहे to just say no when temptations come your way. Okay, अशा पद्धतीने तुम्हाला या जोड्या जुळवायच्या आहेत. सर्वप्रथम उतारा वाचा, कविता वाचा, देणंच उत्तरे देण्याचा प्रयत्न करा, अंधाधुंदी उत्तरे लिहू नका. एट थ्रीमध्ये आहे write the rhyming words from the poem, कवितेतील यमक जुळणारी शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन थ्री ब ब बीमध्ये आहे read the following poem and write an appreciation of it with the help of the points given below. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो कविता वाचून दिलेल्या मुद्द्यांवरती अप्रिसिएशन तुम्हाला लिहायचं आहे, कवितेचं अप्रिसिएशन रसग्रहण तुम्हाला लिहायचं आहे. The twins ही कविता दिली आहे, कवितेचा स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही ऑलरेडी शिकलेले आहात. आता टायटल टाकायचं आहे, टायटल टाकताना तुम्हाला टायटल काय टाकायचं आहे, the twins. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आहे तुम्हाला name of the poet, name of the poet काय आहे, हेनरी सॅम्ब्रुक लाईक. हे लिहा. तुम्हाला दोन सॉरी तुमचा एक एक किती दीड मार्क आहेत ना याला, ओके, एक एक दोन मार्क तुमचे इथेच कंप्लीट होणार. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आहेत सॉरी एक मार्क ना, अर्धा अर्धा आहे, तर एक मार्क सपोज आपण इथे कंप इथे धरला की इथे तुम्हाला एक मार्क मिळतो आहे. ओके, म्हणजे तुम्हाला फक्त टायटल आणि कवयित्रीचं नाव टाकण्यासाठी तुम्हाला एक मार्क मिळतो. त्यानंतर राईम स्कीम लिहा, ए ए बी बी किंवा ए बी सी बी जी काय असेल ती राईम स्कीम लिहा. त्यानंतर फिगर ऑफ स्पीच, कोणते एक फिगर ऑफ स्पीच लिहा विद्यार्थी मित्रांनो, अलिट्रेशन लिहा, रिपिटेशन लिहा, काही पण लिहा, तुम्हाला एक मार्क मिळणार आहे, परंतु योग्य खराखुरा लिहा. त्यानंतर आहे सेंट्रल आयडिया अँड थीम, हे लिहिण्यासाठी तुम्हाला दोन गुण दिलेले आहेत. त्यानंतर तुमचा सर्वांचा आवडता सेक्शन आहे section four, non textual passage. पुस्तकाच्या बाहेरील उतारा असेल त्यावरती काही प्रश्न विचारले जातील, त्याची उत्तरे तुम्हाला द्यावी लागतील आणि तुम्हाला पैकीच्या पैकी गुण इथे मिळणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन फोरमध्ये जाण्याआधी तुम्हाला मी स्क्रीनशॉ हा उतारा दाखवतो, उतार्याचा स्क्रीनशॉट घ्या. ओके, क्वालिटी फक्त हाय करा आणि then तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे तुम्हाला उतारा एच डी क्वालिटीमध्ये दिसेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता बघूयात आपण ए वनमध्ये question number four A, Read the following passage and do the activities. हा तुमच्या पुस्तकाच्या बाहेरील उतारा आहे, तो वाचा आणि त्यावरती विचारलेल्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरे द्यायची आहेत. यामध्ये पहिला विद्यार्थी मित्रांनो, seismograph shows dash dash during severe earthquake. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एमध्ये a straight line, large wiggles. त्यानंतर सीमध्ये आहे तुम्हाला स्लाइटली वाइडली लाईन्स अँड डीमध्ये आहे तुम्हाला सर्क्युलर लाईन. ठीक आहे. त्यानंतर सर्कल सेकंडमध्ये आहे तुम्हाला the स severe earthquake in the sea causes. एमध्ये आहे तुम्हाला फ्लड, बीमध्ये आहे तुम्हाला हीट, सीमध्ये आहे तुम्हाला सुनामी आणि डीमध्ये आहे तुम्हाला फायर. सर्वप्रथम पूर्ण उतारा वाचा आणि देणे या उत्तरा देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर अर्थक्विक is, एमध्ये आहे तुम्हाला पीसफुल, बीमध्ये आहे तुम्हाला युजफुल, सीमध्ये आहे तुम्हाला हार्मफुल आणि डीमध्ये आहे तुम्हाला डिलेटफुल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, फोर्थमध्ये when ground shakes the line on a seismograph because becomes dash dash dash. एमध्ये आहे तुम्हाला विगली, त्यानंतर बीमध्ये आहे तुम्हाला स्ट्रेथ स्ट्रेंथ, त्यानंतर सीमध्ये आहे तुम्हाला कर्व, डीमध्ये आहे तुम्हाला थिक. ओके, हा उतारा आहे आणि त्यावरती प्रश्न विचारले गेले आहेत. त्यानंतर ए टूमध्ये आहे complete the web. Web complete करायची आहे, ज्यामध्ये आहे effect of earthquake on land. म्हणजे जे काही अर्थक्विक आहे, भूकंप आहे, त्यांचा पृथ्वीवरती होणारा किंवा जमिनीवरती होणारा परिणाम, चार परिणाम तुम्हाला लिहायचे आहेत त्या उतार्यामधून. एक, दोन, तीन, चार अशा पद्धतीने तुम्ही चार उतार्यामधील जे काही परिणाम आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. त्यानंतर ए थ्रीमध्ये आहे फर्स्टमध्ये pick out any two words which can be used as noun and verb from the passage. सेकंडमध्ये आहे give adjective form of length. Okay, त्यानंतर आहे इन्स्ट्रुमेंट. ॲडजेक्टिव्ह लिहायचा आहे, जे काही लेंथ आहे याला ॲडजेक्टिव्ह फॉर्म द्यायचा आहे. ओके, लेंथी, लेंथ लेंथी जर दिलं, लेंथला लेंथी दिलं तर ॲडजेक्टिव्ह होणार आणि इन्स्ट्रुमेंटचं इन्स्ट्रुमेंटल केलं तर झालं ना ॲडजेक्टिव्ह. अशा पद्धतीने ते करा. ए फोरमध्ये आहे do as directed, ज्यामध्ये आहे तुम्हाला tsunamis are taller than a house, change into positive degree, positive डिग्रीमध्ये change करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सेकंडमध्ये when the line shakes the line become wiggly then, यामध्ये आहे use no sooner than. Okay, use no sooner than. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एफ आयमध्ये what precautions should be taken during earthquake and suggest some ways. What precautions should be taken during earthquake and suggest some ways. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा भूकंप होतो त्यावेळेला आपण कोणकोणत्या प्रकारची काळजी घेतली जाऊ शकते किंवा घेतली पाहिजे या गोष्टी तुम्हाला सजेस्ट करायच्या आहेत, या सुचवायच्या आहेत आणि त्याचे योग्य मार्ग तुम्हाला लिहायचे आहेत. ओके, योग्य मार्ग तुम्हाला सजेस्ट करून लिहायचे आहेत. त्यानंतर क्वेश्चन फोर बीमध्ये आहे तुम्हाला समरी रायटिंग. विद्यार्थी मित्रांनो, समरी रायटिंगमध्ये तुम्हाला प्रश्न आहे read the passage given, question number four. जो क्वेश्चन नंबर फोर ह्याचा पॅसेज आहे तो वाचा आणि त्याची समरी लिहा. आता समरी लिहिताना विद्यार्थ्यांना वाटतं की मोठा उतारा आहे तो छोटा करून लिहायचा आहे आणि या चक्करमध्ये या जो त्यांची कन्फ्युजन असते या कन्फ्युजनमध्ये विद्यार्थी मित्रांनो अनेक विद्यार्थी काय करतात, मोठा परिच्छेद असतो तो काही लाईन सोडून देतात आणि लिहितात, पण असं नसतं. जी समरी रायटिंग करत आहात तो उतारा तुम्हाला किती आत्मसात झाला आहे, तो वाचल्यानंतर किती समजला तेवढं पर्सेंट तुम्ही लिहायचं असतं, लाईन सोडायच्या नसतात रे. सपोज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो आहे की तुम्ही दिवसभरातील तुमची दिनचर्या सांगा. तुम्ही दिनचर्या अशी सांगता का, उठलो, दात घासले, कपडे घातले, शाळेत गेलो? नाही, तुम्ही मेन मेन पॉईंट सांगता, उठलो, कॉलेजला गेलो किंवा शाळेत गेलो. ठीक आहे, शाळेत हे विषय वगैरे अटेंडन्स दिली, हे सर्व काम केलं, त्यानंतर घरी आलो. म्हणजे तुम्ही एकदम शॉर्टकट सांगता, परंतु पूर्ण सेमिनार तशाच पद्धतीने समरी रायटिंगमध्ये करायचं असतं. लाईन बाय लाईन नसतं लिहायचं. जी गोष्ट तुम्हाला आत्मसात झाली, जे त्यातील मेन मुद्दे आहेत ते तुम्हाला कव्हर करून लिहायचे असतं. याला समरी रायटिंग म्हटलं जातं. आता लास्टवालं सेक्शन आहे जे की आहे रायटिंग स्किल, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुमची लेखन कौशल्यावरती आधारित. आणि यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळतात असं नाही, कारण यामध्ये विद्यार्थ्यांचं टाईम मॅनेजमेंट होत नाही. यामधला क्वेश्चन फाय ए असतो, ज्यामध्ये पहिला कॉमन प्रश्न असतो जो की असतो लेटर रायटिंग, जो की पाच गुणांना असतो. लेटर रायटिंगचे दोन प्रकार असतात, एक असतं इन्फॉर्मल आणि दुसरं असतं फॉर्मल. तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणतं एक लिहायचं असतं. आता बघूयात ए वन आहे किंवा A one or A two, कोणतं एक करा. यामध्ये आहे imagine you are madam sorry Madan Meena Patil lives at one thirty three three Sairo houses, Shastrinagar, Malkapur, Karad. Okay, आता बघा तुम्हाला लेटर लिहायचा आहे, हा मुद्दा दिलेला आहे, यावरती तुम्हाला लेटर लिहायचा आहे. आता बघा हा ही ॲडव्हर्टायझिंग एकदा रीड करा, स्क्रीनशॉट घ्या. Corona virus outbreaks in Satara, symptoms दिलेले आहेत, प्रिव्हेंटे प्रिव्हेन्शन टिप्स दिलेली आहेत. ओके, सर्वप्रथम हा पूर्ण पॅसेज वाचा. Let's fight against corona, contact district health officer, Zilla Parishad Satara. आता ए वनमध्ये आहे informal letter. Your friend lives in Satara district, write a letter to him her regarding symptoms, precautions, tips, et cetera. With the help of the above advertisement, you may add your own points or formal letter. Write a letter thanks to health officer for publishing advertisement, creating awareness, providing help for corona patients. आता बघा, एकतर इन्फॉर्मल लेटर लिहा किंवा फॉर्मल लेटर लिहा, परंतु फॉर्मल लेटर इन्फॉर्मल लेटर लिहित असताना एक गोष्टीचा विद्यार्थी मित्रांनो नेहमी लक्षात असू द्या की पत्ता टाकत असताना तुम्हाला स्वतःचा पत्ता कधीही टाकायचा नाही आहे. बोर्ड परीक्षेमध्ये जर तुम्ही स्वतःचा पत्ता मेन्शन करत असाल तर तो पेपर चेक केला जाणार नाही आणि त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला मार्कही मिळणार नाही आणि पेपरही चेक केला जाणार नाही. पत्ता जो काही इथे दिलेला असतो तोच पत्ता तुम्हाला मेन्शन करायचा असतो, तोच पत्ता तुम्हाला टाकायचा असतो. अदरवाईज दिलेला नसेल तर तुम्ही कोणता एक्स वाय झेड टाकून पत्ता क्रिएट करा आणि तो पत्ता टाका. स्वतःचा पत्ता मेन्शन करण्याच्या भानगडीत पडू नका आणि चुकूनही स्वतःचं नाव तुम्हाला बोर्डाच्या पेपरवरती, मराठीचा पेपर असेल, हिंदीचा पेपर असेल किंवा इंग्रजीचा पेपर असेल, भाषा विषयाच्या कोणत्याही पेपरला लेटर रायटिंग करत असताना तुमचं नाव किंवा तुमचा ॲड्रेस मेन्शन करू नका. ही सक्तीची कळकळीची तुम्हाला सांगताना विनंती आहे आणि हा एक I am point आहे. अनेक विद्यार्थी या चुका करतात आणि या छोट्या छोट्या चुका त्यांना भवतात. ओके, आता इन्फॉर्मल लेटरबद्दल थोडक्यात बोलूया. इन्फॉर्मल लेटरमध्ये विद्यार्थी मित्रांनो काय असतं, तुम्हाला फक्त आणि फक्त एक ॲड्रेस असतो आणि त्यानंतर तुमचा जो काही विषय असतो तो मांडायचा असतो. त्यानंतर फॉर्मल लेटरमध्ये काय असतं, दोन सर्वप्रथम काय असतात, दोन ॲड्रेस असतात, एक सब्जेक्ट असतो आणि त्या सब्जेक्टनुसार तुम्हाला ते मांडणी करायची असते. म्हणजे फॉर्मल लेटरमध्ये दोन पत्ते येतात, ओके, त्यानंतर एक सब्जेक्ट येतो. परंतु इन्फॉर्मलमध्ये फक्त एक लेटर, एक फक्त काय येतो, एक ॲड्रेस येतो. ओके, आता क्वेश्चन फाईव्ह बीमध्ये बघूया काय आहे आपल्याला. Do any one of the following, ज्यामध्ये बी वन आहे डायलॉग रायटिंग. अनेक विद्यार्थ्यांना डायलॉग रायटिंग जमतं ते आणि ते खूप छान पद्धतीने लिहितात. ओके, डायलॉग रायटिंगमध्ये काय आहे, तुम्हाला prepare dialogue from jumble sentences. आता त्या डायलॉग प्रिपेअर करायचा आहे. Yes, I like to hear bedtime stories when I when I was child. पण यामध्ये पहिला काय प्रश्न येणार विद्यार्थी मित्रांनो, did you like hear bedtime stories When you are child. सीवालं जे येणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते पहिले येणार आहे. त्यानंतर बीवालं जे एवालं जे आहे ते बी मला येईल, म्हणजे सेकंड नंबर येईल. सीवालं फर्स्ट असणार आहे, एवालं सेकंड असणार. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो डीवालं थर्ड असणार आहे. Who usually told you bedtime stories. आणि जे काही बीवाला आहे ना विद्यार्थी मित्रांनो ते डीवाला असणार आहे, म्हणजे फोर्थवाला असणार आहे. My grandmother usually told me bedtime stories. Okay, mostly तुम्ही या गोष्टींवरती फोकस करा. सर्वप्रथम वाचा, त्याचं आकलन करा, then तुम्हाला याची उत्तरे खूप सोप्या पद्धतीने देता येतील. आता बघा बीमध्ये आहे कंप्लीट the following dialogue. आता डायलॉग कंप्लीट करायचा आहे. Which tourist place do you like very much? तुम्हाला पर् पर्यटनातील कोणतं प्लेस साऱ्यात जास्त आवडतं? सपोज एक्स वाय झेड टाका, एक्स वाय झेड प्लेस तुम्ही कोणतंही घ्या. ओके, तुमचं फेवरेट तुम्ही गुजरात असेल, गोवा असेल. सपोज गोवा टाकतोय, Goa is my favourite place in tourism to tourist place. Okay, आणि ओके हे टाका. त्यानंतर why do you like it very much? तर गोवा तुम्हाला का आवडतं? तर त्याचे सेकंद दोन रिझन करा. गोव्याचं वातावरण खूप छान आहे किंवा गोव्यामध्ये ह्या गोष्टी मिळतात, गोव्यामध्ये असं बाहेरून पर्यटक येतात त्यामुळे मला ते आवडतं. जे काही तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता. त्यानंतर सीमध्ये आहे write a dialogue between A and B given theme. आता तुम्हाला थीम दिलेली आहे, थीम आहे बेनिफिट्स ऑफ मोबाईल, म्हणजे मोबाईलचे फायदे. तर त्यामध्ये तीन अर् तीन शब्दांचा कमीत कमी तीन त्यांच्या तीन गोष्टींवरती तीन गोष्टींवरती म्हणजे तीन लाईनवरती संभाषण झालं पाहिजे. अशा तीन लाईन तुम्ही प्रिपेअर करा. ओके, मोबाईलचे फायदे काय काय आहेत की आजच्या युगात तुम्ही नाशिकमधील नाशिकमधनं नाशिकमधनं रेकॉर्ड झालेली व्हिडिओ किंवा साताऱ्यामधनं, गुजरातमधनं किंवा तुम्ही धरा महाराष्ट्रातील कोणता जिल्हा असेल, माझा एक्स वाय झेड जिल्हा आहे, सपोज सातारा आहे, ओके, किंवा नाशिक आहे, नागपूर आहे, सोलापूर आहे, अकोला आहे, गोंदिया आहे, गडचिरोली आहे. आणि इथली व्हिडिओ तुम्ही कुठले असणार एक्स वाय झेड तिथनं तुम्ही बघतायत. तुम्ही कुठले असू शकता महाराष्ट्रातील तरी व्हिडिओ बघतायत. मोबाईलचा बेनिफिट काय आहे? तुम्हाला I am P प्रश्न कुठलाही शिक्षक सांगू शकतो, कुठलाही विद्यार्थी सांगू शकतो, कोणी तुम्हाला गाईड करू शकतो. तुम्ही अनेक गोष्टी बघू शकता. असे दहा बारा बेनिफिट्स तुम्ही लिहा. म्हणजे तुम्हाला तीनच सांगितलेले आहे, तुम्ही तीन लाईनमध्ये मिनिमम तीन एक्सचेंजेसमध्ये लिहू शकता, परंतु बेनिफिट्स लिहिण्याचा प्रयत्न करा. क्वेश्चन फाईव्ह बी टूमध्ये आहे ड्राफ्टिंग अ स्पीच. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला असणारे इमॅजिन that you R, म्हणजे हेच असेल असं नाही, imagine that you are a kho kho team of your captain, म्हणजे तुमची असं तुम्ही इमॅजिन करा, कल्पना करा की तुम्ही खो खो टीमचे कॅप्टन आहात तुमच्या शाळेतील. You are asked to deliver the speech on hard work a key to success, म्हणजे कठीण परिश्रम हे यशप्राप्तीचं पहिली सीडी आहे किंवा यशप्राप्तीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. यावरती तुम्हाला भाषण करायचं आहे आणि पुढील मुद्द्यांवरती तुम्हाला भाषण लिहायचं आहे. आता बघूयात मुद्दे काय आहे. Use the following points in your draft. जेव्हा तुम्ही ते लिहिणार यामध्ये तुम्ही या मुद्द्यांचा उपयोग करा. यामध्ये आहे हार्डवर्क, त्यानंतर आहे स्टे मोटिवेटेड, प्रॉपर प्लॅनिंग म्हणजे योग्य नियोजन करा, नेहमी सकारात्मक राहा, प्रिझर्वन्स, त्यानंतर आहे नो शॉर्टकट्स फॉर सक्सेस, यशाला कोणताही शॉर्टकट नाही. ओके, सेट अ गोल म्हणजे तुमचं टार्गेट डिसाईड करा, गोल डिसाईड करा आणि कॉन्सिस्टन्सी, कोणत्याही गोष्टीवरती तुम्ही कॉन्सिस्टन्सीने काम करा, then तुम्हाला सक्सेस मिळेल. या मुद्द्यांचा तुम्ही आत्मसात करून तुम्हाला ते लिहायचं आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो इन्फॉर्मेशन ट्रान्सफर, ए वन करा किंवा ए टू करा. इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये असतं नॉन व्हर्बल टू व्हर्बल किंवा verbal to non verbal. Okay, हे सर्व करावं लागतं. आता बघा, read the following do and don't be followed during the visit in a ban.
Bannerghatta National Park, Bengaluru. Write a paragraph using the points given in the table below. Suitable title to it. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ह्या जो काही हे मुद्दे दिले आहेत do or don'ts, याचा यूज करून तुम्हाला काय करायचं आहे, एक परिच्छेद लिहायचा आहे आणि त्याला योग्य असं टायटल द्यायचं आहे, शीर्षक द्यायचं आहे किंवा or verbal to non verbal करायचं आहे तुम्हाला. Read the information given below, present the form of the table given below, give the suitable title to it. बघा, यामध्ये काय करायचं आहे, उतार्यामध्ये तुम्ही उतारा वाचा आणि त्यानंतर name of the storm, feature of the storm आणि place where they occur. Okay, सर्वप्रथम परिच्छेद वाचा. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला याची उत्तरे मिळणार आणि आम्ही प्रयत्न करू की तुम्हाला याची आन्सर शीट, या क्वेश्चन पेपरची आन्सर शीट देण्याचा. परंतु जसा आम्हाला रिस्पॉन्स मिळेल, जर व्हिडिओवरती तेवढा प्रतिसाद मिळाला, विद्यार्थ्यांचं प्रेम मिळालं, विद्यार्थ्यांनी लाईक करताय, चॅनलला सबस्क्राईब करताय, ऑल नोटिफिकेशनवरती सेट करताय, तर हे सर्व प्रोव्हाइड केलं जाईल. अदरवाईज तुम्ही फक्त मेसेज करतायत आणि आन्सर शीट मागतायत, एवढे आमचे मॅनेजमेंटवाले नाही आहे, ते तुम्हाला मी प्रोव्हाइडच करणार नाही. शक्यतो त्यांनी आन्सर शीट बनवलेली असेल, प्रोव्हाइड करणार नाही. ओके, क्वेश्चन सिक्स बीमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो एक्सपांड the theme. आता थीम एक्सपांड करायची आहे, ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो B one or B two. बघा, जेव्हा तुमचा बोर्ड पेपर असणार आहे, एक्सपांड the theme कमीत कमी तुम्हाला पंधरा ते सोळा एक्सपांड the theme करून दाखवणार आम्ही. लाईव्ह व्हाईट बोर्डवरती एक्सपांड the theme करून दाखवणार आम्ही. कोणताही मु मुद्दा घेणार. सपोज आपण मुद्दा घेतला आहे the bad workman blames his tool, नाचता येईना अंगण वाकडे, याची एक्सपेन्शन ऑफ आयडिया किंवा एक्सपांड the theme आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहे. Okay, do do any one of the following, ज्यामध्ये बी वन आहे न्यूज रिपोर्ट रायटिंग. आता न्यूज रिपोर्ट रायटिंगमध्ये काय मुद्दा दिलेला आहे, read the following headline and prepare a news report with the help of given points. Five ten year old boy saves a draw drowning girl. Headline, dateline, introduction, short continuing paragraph. यावरती तुम्हाला काय बनायची, बातमी बनायची आहे, बातमी लेखन करायची आहे. और आहे तुम्हाला बी टूमध्ये complete the story with help of the given beginning and suggest suggest a suitable title for it. आता काय करायचं आहे तुम्हाला, एक टायटलची स्टार्टिंग दिलेलं आहे, बिगिनिंग दिलं आहे, त्यापासून तुम्हाला कथा लेखन करायचं आहे आणि त्याला योग्य शीर्षकही द्यायचं आहे. Once there was a poor boy named Sumit. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एक एक टाईम होता, एकेकाळी एक पूर सुमित नावाचा एक गरीब मुलगा होता. He had rich friend Rohit. त्याला त्याचा एक अमीर मित्र म्हणजे श्रीमंत मित्र होता, ज्याचं नाव होतं रोहित. They were आणि they were dash dash dash. आता तुम्हाला ही कथा लेखन करायची आहे, कंटिन्यू करायची आणि ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर सेक्शन सिक्स आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये आहे तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट. आता बघा, स्किल डेव्हलपमेंटचा आम्ही एक कोर्सही लॉन्च करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अनेक स्किल शिकवले जाणार पुस्तकाच्या बाहेरील, जसं की यूट्यूब शिकवलं जाणार, इंस्टाग्राम शिकवलं जाणार, संपूर्ण सोशल मीडिया, तुमची स्पीकिंग स्किल, तुमची कला कौशल्य आम्ही तुम्हाला त्यामध्ये शिकवणार आहे आणि खूप कमी प्राईजमध्ये तो कोर्स असणार आहे. सो सर्व विद्यार्थ्यांनी त्या कोर्सला जॉईन करण्यासाठी आणि कोर्समधील कोणत्याही तीन विद्यार्थ्यांना आम्ही अप्रतिम प्रकारची बक्षीस देणार आहे. कोणती तीन विद्यार्थी आम्ही सिलेक्ट करणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांनो तुम्ही देखील जिंकू शकता बक्षीस. आयफोन असेल, अँड्रॉइड फोन असेल, स्मार्टफोन असेल, असे तीन फोन असणारे विद्यार्थी मित्रांनो. ओके, सो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम पहिलं प्राईज त्या आयफोनचं ठेवतो आम्ही. सो तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा आहे. ज्या विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी आत्ताच आम्हाला संपर्क साधा. आमचा संपर्क स्क्रीनवरती त्यामुळेच दिलेला आहे. आमचा कोर्स विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, त्यांच्या स्किलमध्ये इम्प्रूव्हमेंट व्हावी याकरिता. ओके, आता स्किल डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन म्हणजेच भाषांतर दिलेलं आहे. यामध्ये आहे translate the following words into your medium of instructions, म्हणजे तुम्हाला तुमच्या मातृभाषेमध्ये हे शब्द ट्रान्सलेट करायचे आहे. अटेन्शन, अटेन्शन म्हणजे लक्ष द्या, थोडक्यात लक्ष द्या. हॅप्पी, हॅप्पी म्हणजे आनंदी. डिसिजन म्हणजे निर्णय. डिस्ट्रेस, त्यानंतर आहे बॅकयार्ड आणि अटेम्प्ट. अटेम्प्ट म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? प्रयत्न. ओके, ट्राय म्हणजे प्रयत्न होतं, अटेम्प्ट म्हणजे संधी, प्रयत्न. तुम्ही काय घेणार तुमच्या हाताने घ्या. बीमध्ये आहे translate the following sentence into your medium of instruction. We should help needy people. आपल्याला गरजू लोकांना मदत करायला हवी किंवा केली पाहिजे. त्यानंतर she is able to qualify in Olympic, म्हणजे तो ऑलिम्पिकमध्ये क्वालिफाय होण्यासाठी, सिलेक्ट होण्यासाठी पात्र आहे. त्यानंतर my favourite colour is pink. माझा आवडता कलर जो काही आहे रंग तो पिंक आहे, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो गुलाबी आहे. त्यानंतर गुलाबी शरारा. ओके, फोर्थमध्ये आहे get up get up early in the morning and do exercise. सक सकाळी लवकर उठा आणि व्यायाम करा. सीमध्ये आहे तुम्हाला translate the following idiom proverb into medium of instructions. खालील दिलेला वाक्प्रचार किंवा म्हण तुमच्या मातृभाषेत रूपांतरित करा किंवा भाषांतरित करा. एमध्ये आहे a bad workman blames his tool, म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे. ओके, बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं की आम्ही तुम्हाला एक्सपेन्शन ऑफ आयडिया करून घेणार आहे आणि एक याची आपण एक्सपेन्शन ऑफ आयडिया करू शकतो. त्यानंतर the child is the father of the man. Child is the father of the man. इसका तो नहीं पता मेरे को. आप जर तुम्हाला माहिती असेल ना, तुम्ही स्वतः कमेंट करून सांगा काय आहे याचं the child is father of the man. Okay, comment करून सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने सराव परीक्षा किंवा पूर्व परीक्षा किंवा बोर्डाच्या दृष्टिकोनातून ही प्रश्नपत्रिका, इंग्लिशची प्रश्नपत्रिका इथे समाप्त झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं, चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केलं, अशा विद्यार्थ्यांचं मनापासून आभारी आहे, सर्वांचं मनापासून आभारी आहे. सो प्लीज पुन्हा एकदा सांगायला आवडेल मला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा तो स्किल डेव्हलपमेंटचा मिनी कोर्स तुम्हाला जर जॉईन करायचा असेल, तुमच्या सर्व स्किलमध्ये आम्ही शंभर टक्के वाढीव करणार, शंभर टक्के तुम्हाला ग्रोथ करून देणार, शंभर टक्के तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला चेंजेस करून देणार. आणि याआधी विद्यार्थी मित्रांनो, आम्ही सराव परीक्षा, पूर्व परीक्षेच्या मराठीची आणि हिंदीची क्वेश्चन पेपर अपलोड केलेला आहे. ती वाली व्हिडिओ जर तुम्ही बघितलेली नसेल ना, तर त्या व्हिडिओला पूर्णपणे बघा, कारण त्या व्हिडिओ देखील तुम्हाला तितक्याच महत्त्वाच्या आहेत. म्हणजे मराठीची प्रश्नपत्रिका टाकलेली आहे, हिंदीची प्रश्नपत्रिका टाकलेली आहे, त्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला त्या बाकीच्या प्रश्नपत्रिकाही भेटणार. आणि त्या काळात आम्ही मॅथ झालं, हिस्ट्री झालं, जिओग्राफी झालं, सायन्स झालं, सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका अपलोड करणार. तुम्ही व्हिडिओला जर थोड्याशा लेटली बघताय, सपोज तीन चार दिवसानंतर किंवा हप्त्यानंतर बघतायत, सो जा चॅनलवरती सर्व विषयाचे व्हिडिओ क्वेश्चन पेपर्स तुम्हाला मिळून जातील. ओके, आणि तुमचा काही प्रश्न असेल कमेंटमध्ये विचारा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, पी डी एफ वगैरे आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती प्रोव्हाइड करू. व्हॉट्सअपचा नंबर आहे. मिनी कोर्स जॉईन करायचं असेल आत्ताच रजिस्ट्रेशन करू शकता, प्री रजिस्ट्रेशन स्टार्ट आहे. तुम्ही आत्तापासूनच त्या मिनी कोर्ससाठी रजिस्ट्रेशन इन्व्हेस्टिगेट करू शकता, इन्क्वायरी करू शकता की फीज वगैरे किती असणार आहे त्या मिनी कोर्ससाठी. ओके, सो भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो. I think video खूप मोठी झालेली आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी बघितलं पुन्हा एकदा त्यांचं मनापासून आभारी आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.